मुंबई पुणे एक्सप्रेस वेलगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय घेतलाय केंद्रीय परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय जलद यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे खालापूरहून तो पुणे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे समस्या ते यामुळे वाहतूक कोंडी सुटणार आहे पुणे मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे